देशामध्ये आणि बाबासाहेबांनी आपल्याला संविधान दिलं आणि त्या संविधानाने आज जितेंद्र भावे सरांनी, या बाबासाहेबांनी एकोणीसशे पन्नास साली जे संविधान दिलं त्या संविधानावरती जी अंमलबजावणी ही आपल्याला जितेंद्र भावे सर, आमचे दैवत म्हणतो आम्ही त्यांना, यांनी दाखवून दिलं की मालक मालक जनताच मालक, मालक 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 जनता मालक, अरे मालक मालक जनता मालक. अरे उरा उरामध्ये संविधान पेटवून देणारे आमचे जितेंद्र भावे सर आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमची टीम चालणारी ही जी निर्भय महाराष्ट्र पार्टी यांच्यामध्ये निर्भीडपणा निर्भयपणा हे टाकणारे आमचे जितेंद्र भावे सर आणि आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज हे मला इतकी लोक जमा झालेले. बाबासाहेबांनी सांगितलं शिका, संघटित व्हा, साक्षर व्हा. आणि आज जे आपण संघटन आज जे निर्भय महाराष्ट्र पार्टीचं महाराष्ट्रभरामध्ये अहोरात्र जे आमची पुण्याची टीम म्हणा, अख्ख्या महाराष्ट्राची टीम म्हणा, लोकांच्या तळागाळाच्या प्रश्नांसाठी अहोरात्र भांडत असती, झगडत असती, निर्भयपणाने आणि निर्भीडपणाने या गोष्टीला आपल्यासारख्या लोकांनी मिळून साथ दिला तर येणाऱ्या काळामध्ये आपण विधानसभा लोकसभा गाजू आणि येणारी सरकार ही आम्ही संविधानाच्या माध्यमातून जरूर दाखवून देऊ की आमचे निर्भय सैनिक पण वरती बसलेले आहेत. आणि जे आज आम्ही खाली बसून आज आमच्याकडे सत्ता नाही तरी पण आम्ही लोकांच्या तळागाळातले प्रश्न घरोघरी जाऊन मांडतो आणि लोकांच्या प्रश्न नाही, लोकांच्या मनामध्ये जागा आज निर्भय महाराष्ट्र पार्टीने केलेली आहे. ते फक्त आपल्या कार्यामुळे झालेले आहे. आणि मला एकच सांगू इच्छितो मी सर्वांना की अशी ताकद एक एक आपल्याला निर्भय सैनिक भेटला, त्याच्या मागे जर दहा निर्भय सैनिक भेटतात तर आपलं संघटन दिवसेंदिवस असंच बळकट होणार, मजबूत होणार. आणि ताकद मी आपल्याला परत एकदा विनंती करतो की आपली ताकद वाढवा, कारण की बाबासाहेबांनी दिलेलं संविधान हे सांगतं की जनताच मालक आहे. मालक मालक जनता मालक मालक.